जबरी चोरीतील आरोपी अटकेत, एक लाख अकरा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. शहापूर पोलीस ठाण्याची कारवाई. शहापूर पोलिसांनी जबरी चोरी प्रकरणी आरोपी आदित्य लक्ष्मण भस्मे, वय पंचवीस, राहणार भाग्यश्री कॉलनी, थोरात चौक, इचलकरंजी याला अटक करत त्याच्याकडून एक लाख अकरा हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. दिनांक आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजी रात्री फिर्यादी संदेश सुनील पाटील, राहणार कोल्हापूर नाका, कबनूर यांच्याकडील T V S Jupiter moped, बाराशे रुपयाची रोख रक्कम आणि अन्य वस्तू जबरदस्तीने चोरण्यात आल्या होत्या. पोलीस तपासात आरोपीकडून चोरीची T V S Jupiter moped, Hero Honda Deluxe motorcycle, चार गॅस सिलेंडर व रोख रक्कम असा एकूण एक लाख अकरा हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेशकुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव, उपविभागीय अधिकारी समरसिंह साळवे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी व पथकाने केली. पुढील तपास शहापूर पोलीस स्टेशन करीत आहेत. M S fifty one news करिता मुबारक शेख.